नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती एकोणावीस हजार आठशे क्विंटल. कमीत कमी रेट हा सातशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार सहाशे पाच रुपये आणि सर्वसाधारण तीन हजार रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती नऊ हजार दोनशे क्विंटल. कमीत कमी रेट हा पंधराशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार एकशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण सत्तावीसशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला चांदवड मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लासलगाव मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती सात हजार अडुसष्ट क्विंटल. कमीत कमी रेट हा अकराशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण सत्तावीसशे एक्कावन्न रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला लासलगाव मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, येवला मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती सात हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा सहाशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार नऊशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दोन हजार सहाशे रुपयापर्यंत येवला मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती दहा हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा आठशे पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दोन हजार आठशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, देवळा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती सहा हजार दोनशे क्विंटल. कमीत कमी रेट हा आठशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण तीन हजार रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला देवळा मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.